असे म्हणतात की मृत्यूच्या वेळी मृत व्यक्तीची शेवटची इच्छा पूर्ण केली पाहिजे. ती व्यक्ती मेल्याच्या नंतर श्रद्धांजली म्हणून लोक त्यांना वाटेल ते करतात. मात्र नातेवाईकांच्या मृत्यूनंतर एका कुटुंबाने काय केलं हे पाहून लोकांना अश्रू अनावर झाले. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते. पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये दिसत आहे की कुटुंबातील काही सदस्य मृतदेह चार खांद्यावर उचलून अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीत घेऊन जात आहेत. कुटुंबासोबतच गावातील लोकही मृताच्या अंत्ययात्रेत सोबत आहेत. पण अंत्ययात्रेच्या पुढे व्हिडिओत काय दिसले ते पाहून लोक थक्क झाले. लोकही त्या कुटुंबावर हसले. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की अंत्ययात्रेच्या पुढे एक कार धावत आहे, ज्यावर डीजे लावला आहे आणि त्यावर दोन महिला नाचताना दिसत आहेत. यासोबतच त्या गाडीभोवती जमलेली मुलंही डीजेवर नाचत आहेत आणि या क्षणाचा आनंद लुटत आहेत. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोक त्यावर कमेंट करताना थकत नाहीत. काही जण हा व्हिडिओ बिहारचा असलेले सांगत आहेत, तर काही जण बिहारमध्ये काहीही होऊ शकते असे सांगत आहेत. बिहारींना काहीही अशक्य नाही. तर काही लोकांनी मृताचे वर्णन ऑर्केस्ट्रा प्रेमी असल्याचे सांगितले. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.